Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण मार्गशीर्ष पौर्णिमा या दिवशी अन्नपूर्णा मातेची पूजा कशी करायची आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. चला तर मग बघूया आपण अन्नपूर्णा मातेची पूजा कशी करायची आहे ते.
मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा या तिथीला अन्नपूर्णा जयंती साजरी करतात. धार्मिक मान्यता अनुसार माता पार्वती पृथ्वीवरती प्रकट झाली होती, म्हणूनच मार्गशीर्ष महिन्यामध्ये पौर्णिमा या तिथीला अन्नपूर्णा जयंती साजरी करतात. या दिवशी अन्नपूर्णा माताची विधिपूर्वक पूजा अर्चा करतात. यावर्षी 26 डिसेंबर 2023 मंगळवार या दिवशी अन्नपूर्णा जयंती आहे. असे म्हणतात की या दिवशी मनोभावे पूजा केल्यास शुभ फळं मिळतात. आपले अन्न भंडार नेहमी भरलेले राहते. अन्नपूर्णा जयंती तिथी 26 डिसेंबर 2023 मंगळवार. पौर्णिमा तिथी आरंभ 26 डिसेंबर 2023 सकाळी 5:46. पौर्णिमा तिथी समाप्ती 27 डिसेंबर 2023 सकाळी 6:02.
आता आपण अन्नपूर्णा माताची पूजा कशी करायची आहे ते बघूया. मी गणपतीची मूर्ती घेतलेली आहे आणि अन्नपूर्णा मातेचा ची पण एक मूर्ती घेतलेली आहे आणि आपलं हळद, कुंकू, नैवेद्य, फुलं, नंतर समई किंवा निरांजन, त्याच्यानंतर एका चौरंगाच्या तिथे मी रांगोळी काढलेली आहे, हे बघा. आणि इथे खालती हा श्री अन्नपूर्णा देवे नमः लिहिलेला आहे आणि आपली ही जी गॅसची शेगडी आहे त्याच्यावरती स्वस्तिक काढलेलं आहे कुंकवानी आणि त्याच्या पण फुलं हे केलेली आहे. आता आपण पूजा कशी करायची ते बघूया. सर्वप्रथम आपण अन्नपूर्णा मातेचा अभिषेक करायचा आहे. त्याच्यासाठी मी एक पितळेची आपलं हे घेतलेलं आहे किंवा आपण तामण घेतलं तरी चालेल. आता आपण सर्वप्रथम पाणी घेऊन 5 वेळा आपण असा अभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतर आपण पंचामृत घ्यायचं आहे, त्याच्याने आपण 5 वेळा असा अभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतर परत आपण पाण्याने हे करायचं आहे, अभिषेक करायचा आहे 5 वेळा. त्यानंतर आपण चांगलं स्वच्छ वस्त्र घेऊन आपण अन्नपूर्णा माताची जी मूर्ती आहे ती पुसून घ्यायची आहे.
अन्नपूर्णा माताची मी मूर्ती पुसून घेतलेली आहे आणि एका ताम्हणामध्ये ठेवलेलं आहे. आणि अन्नपूर्णा माताची आपण मूर्ती अशीच ठेवायची नाही आहे. सर्वप्रथम आपण पितळ्याची छोटी वाटी म्हणा किंवा प्लेट घेऊन त्याच्यामध्ये थोडे तांदूळ ठेवायचे आहे आणि मगच त्याच्यावरती अन्नपूर्णा माताची मूर्ती ठेवायची आहे. तशीच ती आपण देव्हाऱ्यामध्ये ठेवायची नाही आहे. आणि जर तुम्ही रोज त्याचे तांदूळ बदलले तरी चालेल किंवा आठवड्यातून एकदा बदलले तरी चालेल. आणि हे जे तांदूळ आहेत ते आपण आपल्या स्वयंपाकामध्ये आपण हे वापरू शकतो. त्याच्यानंतर आता आपण हळद कुंकू व्हायचं आहे. थोडीशी आपण फुलं व्हायची आहेत. त्याच्यानंतर गणपती बाप्पांची पण मूर्ती आपण इथं ठेवायची आहे. त्याच्या पण आपण हळद कुंकू व्हायचं आहे, अक्षता व्हायच्या आहेत, एक फूल पण ठेवायचं आहे. अशा प्रकारे आपण ही पूजा केलेली आहे. आता आपण निरांजन आणि अगरबत्ती लावायची आहे. मी खिरेचा नैवेद्य पण दाखवलेला आहे. आपण निरांजन पण लावलेलं आहे आणि अगरबत्ती पण लावलेली आहे. आता आपण अगरबत्तीने ओवाळून घ्यायचं आहे. आपले आपण गॅसची जी शेगडी आहे त्याची पण पूजा करायची आहे. आणि आपण अन्नपूर्णा मातेला नमस्कार करायचा आहे. नमस्कार केल्यानंतर आपण म्हणायचं आहे की आमच्या घरामध्ये आम्हाला धनधान्य ह्याची कधीसुद्धा कमतरता पडू नये. श्री अन्नपूर्णा देवे नमः. अशा प्रकारे आपण ही पूजा करायची आहे.
माता अन्नपूर्णा कथा. पौराणिक मान्यता अनुसार एकदा पृथ्वीवरती अन्नाची कमी झाली होती व लोक भुकेने मरत होते. त्रासाने लोक बेजार होऊन त्यांनी ब्रह्मा विष्णूंना प्रार्थना केली. तेव्हा ब्रह्मा विष्णूंनी शिवजींना झोपेमधून जागे केले व ह्या समस्यांमधून लोकांची सुटका करण्यास सांगितले. तेव्हा शिवजींनी स्वतः पृथ्वीचे निरीक्षण केले. मग माता पार्वतीने माता अन्नपूर्णाचे रूप घेऊन पृथ्वीवरती प्रकट झाली. त्यानंतर शिवजी पृथ्वीवरती भिक्षुकाचे रूप धारण करून माता अन्नपूर्णाकडे तांदळाची भिक्षा मागितली. त्यानंतर ते तांदूळ त्यांनी भुक्या लोकांमध्ये वाटले. तेव्हापासून पृथ्वीवरती अन्न व पाण्याचे संकट नष्ट झाले. ज्या दिवशी पार्वती माता पृथ्वीवरती प्रकट झाली तो दिवस मार्गशीर्ष पौर्णिमा होती. तेव्हापासून माता अन्नपूर्णा अवतरण दिवस मानला जातो. टीप: जर आपल्या घरी अन्नपूर्णाची मूर्ती आणावयाची असेल तर मार्गशीर्ष पौर्णिमा ह्या दिवस चांगला आहे. त्या दिवसापासून पूजा करावी किंवा कोणत्यासुद्धा मंगळवारी किंवा शुक्रवारी मूर्ती आणावी. मूर्ती देवघरामध्ये ठेवताना नेहमी प्लेट किंवा वाटीमध्ये तांदूळ ठेवून मगच ठेवावी. आठवड्यातून एकदा तांदूळ बदलावेत व ते तांदूळ आपल्या रोजच्या तांदळामध्ये मिक्स करून परत दुसरे तांदूळ ठेवावेत.
फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशाच छान छान माहिती बघू. धन्यवाद.